स्त्री ही कुटुंबाचा आधार असते. आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे. कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे. एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या, कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे. अशा आपल्या कर्तृत्ववान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे, त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे. म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल. आपल्या शासनाने सर सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे. मुलींच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये प्रदान करण्यात येतात. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य करण्यात येतं. दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांच्या मध्ये त्यांचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. महिलांना महिला महिन्याला दीड हजार रुपये मिळणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेमके काय आहे जाणून घेऊयात, बघूयात काय म्हणतात उपमुख्यमंत्री Ajit Pawar. तर मंडळी, हे होते उपमुख्यमंत्री Ajit Pawar. अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री Ajit Pawar यांनी राज्यात मुख्यमंत्री लाडकी योजना लागू करण्यासंदर्भात घोषणा केलेली आहे. आणि काय आहे ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किंवा या लाडक्या बहीण योजनेमध्ये कोण कोण महिला किंवा कोण कोण भगिनी या सहभागी असतील, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. विधिमंडळात राज्याचा अर्थसंकल्प सभागृहात सादर केला. आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हा अर्थसंकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजना, मुलींचे मोफत शिक्षण, बेरोजगारांसाठी योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी आणि व्यापक योजना मी घोषित करतो आहे. महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंब, सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोवर्ष गटातील महिला या पात्र असणार आहेत आणि शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटींचा निधी दिला जाणार आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी सुरू करण्यात येईल असं देखील सांगितलं सांगण्यात आलं आहे. तर लाभार्थी महिला या एकवीस ते साठ वयोवर्ष गटात असल्या पाहिजे. त्याचबरोबर वर्षाला आवक ही दोन लाख पन्नास हजार पाचशेपेक्षा कमी असली पाहिजे. या योजना अंतर्गत लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये प्रति महा दिले जाण्याची शक्यता आहे. तर कमीत कमी साडेतीन कोटी महिलांना या योजनेचा फायदा सध्या महाराष्ट्रात मिळू शकतो. तर मंडळी, मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री लाडकी योजना ही सुरुवात करण्यात आलेली आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी आज राज्याचा उर्वरित अर्थसंकल्प सादर केला आहे. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्प सादर करत असताना अजित पवारांनी अनेक महत्त्वाच्या घोषणा देखील केल्या आहेत. राज्यात शिंदे सरकार लवकरच मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना लागू करण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यात तरुण आणि महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी हा अत्यंत मोठा निर्णय घेतला जातोय. अलीकडेच राज्य सरकारने शासकीय अधिकाऱ्यांचे एक पथक मध्य प्रदेशला पाठवलेलं होतं. या पथकाद्वारे मध्य प्रदेशमधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अभ्यास करण्यात आला आणि ही योजना कशी राबवली जाते, त्यासाठी नेमकं प्ररूप काय आहे, त्यासाठी काय काय तरतुदी असतील याचा या पथकाने अभ्यास केला आहे. तर मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना काय आहे? मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहीण योजना लागू केली होती. या योजनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशमधील गरीब महिलांना सरकारतर्फे आर्थिक मदत केली जाते. या योजनेला मध्य प्रदेशमध्ये चांगली प्रसिद्धी मिळाली आहे. याच योजनेच्या जा जोरावरती धर्तीवरती शिवराज सिंग यांनी मध्य प्रदेशची विधानसभा निवडणूक बहुमतात जिंकली होती. महिला मतदारांनी त्यांना भरभरून मतं दिलेली होती. त्यानंतर आता लोकसभा निवडणुकीनंतरही इथे भाजपने एकोणतीस पैकी एकोणतीस जागांवर विजय मिळवला होता. म्हणजे मध्य प्रदेशचा हा पॅटर्न यशस्वी होता असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यानंतर आता शिवराज सिंग चौहान यांचं हे प्ररूप महाराष्ट्रातही राबवल्यास महायुतीला निश्चितच याचा फायदा होईल अशी महायुतीच्या घटक पक्षांची कामना आहे. तर मंडळी, अर्थसंकल्पातील इतर महत्त्वाचे मुद्दे काय काय आहेत? तर मध्य प्रदेशामधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा मुख्यमंत्री करणार आहेत. लाडकी बहीण योजना लागू करत आहेत आणि महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एकवीस ते साठ वयोवर्ष गटातील महिलांना दर महिना दीड हजार रुपये दिले जाऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. एक हजार दीड हजार रुपये दिले जातील असं देखील बोललं जात आहे. दोन हजार चोवीसपासून ही योजना लागू करण्यात येणार आहे. यासाठी शेहेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात येत आहेत असं देखील सांगितलं सांगण्यात आलं आहे. मुलींमध्ये उच्च शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. यासाठी आठ लाख वार्षिक उत्पन्नाची मर्यादा तसंच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना पदवी शिक्षणासाठी शंभर टक्के शुल्क माफ असणार आहे. स्वयंपाकातील इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो. गॅस सिलेंडर घराला परवडेल यासाठी पात्र कुटुंबाला दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील असं देखील सांगितलं जात आहे. पाल त्याचबरोबर या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आता Ajit Pawar तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राबवली आहे आणि या योजनेचा लाभ जसा मध्य प्रदेश सरकारमध्ये झाला आहे तसाच लाभ हा महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये होईल आणि महिलांचं मत आकर्षित करण्यासाठी शिंदे सरकार प्रयत्नशील आहे आणि त्या धर्तीवरती ही योजना सुरू करण्यात आली आहे असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अजित पवारांचा बाईट तुम्ही ऐकलाय, त्याबद्दल तुमची मतं काय आहेत आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.